जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी RIDHHAPUR येथील थीम पार्कची पाहणी केली व कार्याचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. ग्रामविकास कामांतर्गत 9 कोटी खर्चाचे शेगावच्या धर्तीवर सुरू असलेल्या थीम पार्कचे बांधकाम ग्रामस्थांनी रस्त्याच्या मुद्द्यावरून बंद पाडले होते. गेल्या 2 आठवड्यापासून हे काम रोखले होते. गेल्या 2 वर्षापासून 9 कोटी खर्चाच्या शेगावच्या धर्तीवर पार्कचे काम युद्धस्तरावर सुरू आहे. 80% काम पूर्ण झाले आहे. मात्र शेतकऱ्यांनी या थीम पार्कमधून शेतात जाणारा रस्ता असल्याचे गावकऱ्यांचे म्हणणे असून या रस्त्याच्या मुद्द्यावर थीम पार्कचे काम त्यांनी बंद पाडले. गावकऱ्यांची भावना लक्षात घेऊन 2 आठवड्यापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता भरत दळवी यांनी ठेकेदाराला काम थांबविण्यास सांगितले आणि उपविभागीय अधिकारी तहसीलदार यांना याबाबत माहिती दिली. प्रकरणाचे गांभीर्य जाणून जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी थीम पार्कची पाहणी केली. यावेळी सरपंच गोपाल जामठे यांनी जिल्हाधिकारी यांना रस्ता मिळेपर्यंत काम करू देणार नाही असे सांगितले. यावेळी लवकरच उपविभागीय अधिकारी मोर्शी यांना येथे पाठविण्यात येईल आणि शेतकऱ्यांसाठी रस्ता उपलब्ध करून देण्यात येईल असे सांगितले. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता सोळंकी, उपअभियंता भारत दळवी, शासकीय कंत्राटदार चड्डा, जिल्हा परिषद सदस्य दत्ता ढोमने, महसूल विभागाचे राजेश संतापे उपस्थित होते. एजाज खान, विदर्भ न्यूज, RIDHHAPUR.